किसान योजनेचे चार हजार हजार या दिवशी खात्यात जमा, पहा नवीन वेळ व तारीख. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. शेतकरी हा देशाचा कणा आहे. त्यांच्या कल्याणासाठी भारत सरकारने अनेक योजना राबवल्या आहेत. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. या योजनेद्वारे देशातील लाखो शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळत आहे. आज आपण या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊया. योजनेची मूलभूत माहिती. पीएम किसान योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकरी कुटुंबाला वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात. ही रक्कम तीन समान हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांचे जीवनमान उंचावणे आणि शेती क्षेत्रात गुंतवणूक वाढवणे हा आहे. लाभार्थी निवड. सर्व छोटे आणि सीमांत शेतकरी कुटुंबे, ज्यांच्याकडे दोन हेक्टरपर्यंत जमीन आहे. शेतजमिनीची मालकी असणे आवश्यक. कुटुंबातील अठरा वर्षांवरील सदस्य अर्ज करू शकतात. आधार कार्ड आणि बँक खाते असणे अनिवार्य. केवायसी अपडेट असणे आवश्यक. अर्ज प्रक्रिया. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी खालील पद्धतीने अर्ज करावा. एक. ऑनलाईन अर्ज असा करायचा. पीएम किसान पोर्टलवर जा आणि W W W dot P M Kisan dot gov dot I N या वेबसाईटवर जाऊन फार्मर कॉर्नर वर क्लिक करा. नवीन नोंदणीसाठी विकल्प निवडा. आवश्यक माहिती भरा. आधार क्रमांक आणि बँक खात्याची माहिती द्या आणि सबमिट करा. दोन. कॉमन सर्व्हिस सेंटरद्वारे जवळच्या सीएससी केंद्रात जा. आवश्यक कागदपत्रे सादर करा. ऑपरेटरकडून ऑनलाईन नोंदणी करून घ्या. महत्त्वाची कागदपत्रे: आधार कार्ड, सात छेद बारा उतारा किंवा जमीन मालकी दाखला, बँक पासबुक, मतदार ओळखपत्र, मोबाईल नंबर इत्यादी कागदपत्रे आवश्यक आहे. लाभार्थी यादी तपासणे. आपले नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे पाहण्यासाठी एक. पीएम किसान पोर्टलवर जा. दोन. बेनिफिशरी लिस्ट वर क्लिक करा. तीन. राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. चार. आपला आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाका. पाच. शोधा बटणावर क्लिक करा. योजनेचे फायदे. नियमित आर्थिक मदत, शेती खर्चासाठी आर्थिक पाठबळ, बँकिंग सुविधांशी जोडले जाणे, डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन, थेट लाभ हस्तांतरण डी बी टी, पारदर्शक व्यवस्था. महत्त्वाच्या टिपा. एक. केवायसी अपडेट. नियमित केवायसी अपडेट करणे महत्त्वाचे आहे. बँक खाते आणि आधार लिंक असणे आवश्यक. मोबाईल नंबर अपडेट ठेवा. दोन. हप्ते मिळण्याबाबत. एप्रिल जुलै पहिला हप्ता, ऑगस्ट नोव्हेंबर दुसरा हप्ता, डिसेंबर मार्च तिसरा हप्ता. तीन. तक्रार निवारण. टोल फ्री नंबर एक पाच पाच दोन सहा एक.
पोर्टलवरील तक्रार नोंदणी विभाग, जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय. योजनेतून वगळलेले घटक: संस्थात्मक जमीनधारक, माजी आणि वर्तमान संविधानिक पदधारक, आयकरदाते, निवृत्तीवेतनधारक दरमहा दहा हजार रुपयांपेक्षा जास्त, व्यावसायिक संस्थांचे कर्मचारी. भविष्यातील संधी: डिजिटल शेती प्लॅटफॉर्मशी जोडणी, किसान क्रेडिट कार्ड सुविधा, विमा योजनांशी एकात्मिकता, कृषी तंत्रज्ञान प्रशिक्षण. शेतकऱ्यांसाठी सूचना: नियमित माहिती अपडेट करा, बँक खाते सक्रिय ठेवा, योजनेच्या वेबसाईटला नियमित भेट द्या, स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्कात रहा, बनावट एजंटांपासून सावध रहा. ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल आहे. योजनेचा योग्य लाभ घेण्यासाठी वरील माहिती उपयुक्त ठरेल. अधिक माहितीसाठी अधिकृत वेबसाईटला भेट द्या किंवा जवळच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधा. अशाच एका नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.